म्हणून मी त्या मुलासोबत पळून त्याच्या घरीच गेले. आणि अशा बातम्या कशा पटकन पसरतात, तशा बातमी पटकन पसरली की अंकिताचं लग्न झालं. आता काय एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, सहन होत नव्हतं, मार खात होते, शिव्या ऐकत होते. आणि ह्या सगळं सहन करताना मला एकच वाक्य सारखं सांगितलं जायचं की तुझी लायकीच नाही आहे ग, तू काय करणार, तू मुंबईत जाऊन मोलकरणीचं काम करशील, भांडी घासशील. सोळावं वर्ष धोक्याचं हे सगळेजण म्हणतात आणि ते माझ्यासाठी खरोखर धोक्याचंच निघालं. आणि मी अठराव्या वर्षात जेव्हा मी आले तेव्हा मला असं वाटायला लागलं की कायद्याने मला हक्क दिलाय माझे निर्णय स्वतः घेण्या, म्हणजे स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचा, त्याच्यामुळे माझे आई वडील मॅटर नाही करत माझ्या निर्णयांमध्ये.
बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये सोळा कलाकारांनी सहभाग घेतलेला होता. आता या सोळा कलाकारांपैकी तीन कलाकार घराबाहेर गेलेले आहेत, उर्वरित तेरा कलाकार अगदी जोरदारपणे या बिग बॉसचा खेळ खेळत आहेत. पण मात्र या तेरा कलाकारांपैकी एक नाव जरा जास्तीच चर्चेत आहे आणि ते नाव आहे सूरज चव्हाण याचं. सूरज चव्हाणचं नाव राज्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरामुळं राज्यातली जनता त्याला मोठ्या प्रमाणात मताधिक्य देते, मोठा पाठिंबा देते, म्हणून तो बिग बॉसचा खेळ चांगल्या पद्धतीनं खेळतोय, हे सुद्धा आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. हा दुसरं एक नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे, ते नाव आहे अंकिता वालावलकरीचं. अंकिता वालावलकर ही कोकण हार्टेड गर्ल आहे आणि हिचं सोळाव्या वर्षी एका तरुणाबरोबर प्रेम झालं होतं आणि दीड वर्ष तिनं अत्याचारसुद्धा सहन केला होता. नेमकं अंकिताची लव्ह स्टोरी काय आहे, सोळाव्या वर्षी तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारी अंकिता वालावलकर ही कोकण हार्टेड गर्ल म्हणून सुद्धा ओळखली जाते. बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये ती पोहोचलेली आहे आणि अगदी उत्कृष्टपणे खेळत आहे. म्हणजे जास्त कोणाशी वाद घालत नाही, विवाद घालत नाही, भांडत नाही, ज्या पद्धतीनं भांडायला पाहिजे त्या पद्धतीनं भांडत नाही. सूरजला अगदी चांगल्या पद्धतीनं समजून सांगते, म्हणून अनेकांना अंकिता वालावलकर ही बिग बॉसच्या घरामध्ये आवडते. पण मात्र या अगोदर तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, सोळाव्या वर्षी तिच्यासोबत काय झालं होतं, असे देखील प्रश्न अनेकांना पडलेले आहेत. तर अंकिता वालावलकर हिला सोळाव्या वर्षी एका तरुणाबरोबर प्रेम झालं होतं असं तिनं एका टी व्ही चॅनलशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामध्ये ती सांगते की सोळाव्या वर्षी तिला एका तरुणाबरोबर प्रेम झालं. सोळाव्या वर्षी धोक्याचा असतं, कोणाचा प्रेम करायचं कोणाला काही नाही हे समजत नसतं, पण मात्र तरीसुद्धा माणसाला आंधळं प्रेम होतं. त्या पद्धतीनं तिलासुद्धा सोळाव्या वर्षी एका तरुणाबरोबर प्रेम झालं आणि तो तरुण तिच्यापेक्षा दहा बारा वर्षांनी मोठा होता. पण मात्र वयाला प्रेमाला बंधन नसतं, म्हणून तिला तो तरुण मोठ्या प्रमाणात आवडायचा. त्याच्यासोबत तिला एकदम प्रेमामध्ये ती तल्लीन झाली होती आणि त्याच्यासोबतच राहण्यासाठी तिनं घरच्यांना देखील सोडण्याचा निर्णय घेतलेला होता. आता ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, अभ्यासात एकदम हुशार होती आणि तिचं घरातलं वातावरण एकदम स्ट्रिक्ट होतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त अभ्यास अभ्यास अभ्यासच करायचा. चॉकलेट मागितलं तरी द्यायचं नाही, एखादी वस्तू मागितली तरी द्यायचं नाही, म्हणजे त्यानं दात खराब होतात, त्याची सवय लागतं असं सांगून तिच्या घरचे तिला जरा कंट्रोलमध्ये ठेवत होते. अभ्यासासाठी जास्तीत जास्त दबाव टाकत होते. मग कुठंतरी तिला घरातली घरातच इरिटेट होत होतं. आणि जेव्हा ती सोळा वर्षाची होती तेव्हा तिच्या आयुष्यात एक तरुण आला, तिच्यापेक्षा वयानं मोठा होता आणि त्यानं जेव्हा तिला पहिल्यांदा चॉकलेट दिलं तेव्हा तिला एक वेगळाच आनंद झाला की हिला जी गोष्ट आवडते तिच्यासाठी कोणीतरी तो आणून देतोय, म्हणून हिला त्याच्याबद्दल आकर्षण निर्माण झालं आणि या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये झाल्यानंतर तो तिला पिक्चरला घेऊन जाऊ लागला, फिरायला घेऊन जाऊ लागला. मग आता तिला घरच्यांपेक्षा तोच मुलगा जास्त आवडू लागला. शेवटी प्रेम हे आंधळं असतं. ती अवघ्या सोळा वर्षाची होती आणि तिला आता आईबापापेक्षा जास्त तुझा जो प्रियकर होता तोच प्रिय वाटू लागला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर तिनं तिचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणीतरी मित्रमैत्रिणीकडून तिला कळालं की अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर माणसाला वैयक्तिक स्वतःचा अधिकार असतो, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. मग आता हिचं अठरा वर्ष वय पूर्ण झालंय, तिला सुद्धा तिचे स्वतःचे अधिकार घेण्याचा अधिकार आहे, म्हणून तिनं आता घर सोडून प्रियकराच्या घरी जाणं पसंत केलं आणि त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. मग आई वडील काय म्हणतील, त्यांना आजूबाजूचे काय म्हणतील, तिनं कुठलाही मागचा पुढचा विचार नाही केला आणि ती थेट तिच्या घरून प्रियकराच्या घरामध्ये राहायला गेली. आता प्रियकराच्या घरी राहायला गेल्यानंतर त्याची चर्चा आजूबाजूला परिसरामध्ये, कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात झाली आणि ती तिच्या घरी राहायला गेली होती, तिनं लग्न केलेलं नव्हतं, पण लोकांनी इकडं अफवा उठवली की अंकितानं लग्न केलं आहे, ती त्याच्यासोबत तिकडं राहते, ती लग्न करून पळून गेली आहे, असे विविध आरोप आणि टीका तिच्यावर मोठ्या प्रमाणात झाल्या. आता ती ज्या घरात गेली होती त्या घरामध्ये तिच्या होणाऱ्या नवऱ्याची आई आणि स बाप म्हणजे हे दोघं जण तिला अगदी जीव लावायचे. तिनं ज्या तरुणाबरोबर प्रेम केलं होतं त्याच्यासोबत मात्र आता हिचे काही महिने काही दिवस उलटून गेल्यानंतर खटके उडू लागले. जे अगोदरचं प्रेम होतं त्याच्याबद्दल बदल घडू लागले. म्हणजे काय आवडतं काय नाही आवडत, म्हणजे एकमेकांना भांडणं तणणं समजून न घेणं असे खटके एकमेकांमध्ये मोठ्या प्रमाणात उडू लागले, वारंवार भांडणं होऊ लागले. पण तो जो तरुण होता त्याची मात्र आई अंकिताला अगदी समजून सांगायची आणि अगदी तिच्या मुलीसारखं सांभाळायची. म्हणून अंकितानं असं सुद्धा सांगितलंय की ती आजही त्याच्या आईला हिची सासू मानते आणि ती कायम मानतच राहणार, कारण की तिनं त्याला त्यांनी तिला मोठा जीवसुद्धा लावलेला आहे. मग अशा पद्धतीनं ती त्या घरामध्ये दीड ते दोन वर्ष राहिली, पण मात्र तिचा जो होणारा नवरा होता, प्रियकर होता, हिनं मात्र तिच्यावर अनेक वेळा म्हणजे तिला भांडला तणला आणि वेगवेगळ्या प्रकारने शिव्या द्यायचा, कधी कधी मारहाण करायचा असं स्वतः तिनं सांगितलेलं आहे. असा एकंदरीत तिच्यावर दीड वर्ष अत्याचार चालू होता आणि तिनं ते अखेर सहन करत राहिलेली होती. आता इकडं घर सोडून ती प्रियकराच्या घरी आलेली होती. घरी जावं की नाही जावं हा एकच प्रश्न तिच्यासमोर पडलेला होता. घरी जर वापस गेलं तर आईवडील स्वीकार करतील का, आणि जरी स्वीकार केलं तर आजूबाजूचे लोक काय म्हणतील, असाच प्रश्न अंकितासमोर पडलेला होता. मग मात्र तिनं अनेक दिवस विचार करून करून शेवटी ती तिच्या घरी गेली, आईवडिलांची माफी मागितली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या आईवडिलांनी तिची चूक मान्य केली, तिला समजून घेतलं आणि आता तुला नेमका काय निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय अंतिम असेल असं तिला विचारलं. एक तर तुला त्याच्याकडे जायचं आहे का इथं राहायचं आहे, एकच निर्णय घे आणि तोच निर्णय फायनल असेल असं अंकिताच्या जेव्हा आईवडिलांनी सावित्रीला विचारलं तेव्हा तिनं आईवडिलांकडेच राहण्याचा शेवटचा निर्णय घेतला आणि ती तेव्हापासून त्यांच्या आईवडिलांकडेच राहते. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचा कुठलाही विचार न करता ती प्रियकराच्या घरी गेलेली होती. तिनं लग्न केलेलं नव्हतं, पण मात्र इकडं लोकांनी दुसऱ्याचा अफवा पसरलेल्या होत्या की तिनं लग्न केलं लग्न केलं म्हणून, पण मात्र तिनं लग्न केलेलं नव्हतं असं तिनं त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. मग अशा पद्धतीनं अंकिताची लव्ह स्टोरी ही समा त्यावेळी मोठ्या प्रमाणात गाजली होती, तिचं नावसुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं आणि ती तेव्हाचे अनुभव आत्ता सांगते की प्रेम हे आंधळं असतं, माणसानं प्रेम करावं पण ते आपण कोणाबरोबर करतोय याचीसुद्धा जाण असणं आवश्यक आहे. कारण की सुरुवातीला सुरुवातीला प्रेम गोड वाटतं, पण मात्र नंतर एकदा एकमेकांसोबत राहायला लागल्यानंतर एकमेकांचे खरे चेहरे आणि खरा स्वभाव समोर येऊ लागतो आणि मग त्यानंतर अशा पद्धतीनं घडू लागतं असं अंकिता वालावलकर कोकण हार्टेड गर्ल हिनं एका चॅनलच्या दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं अंकिताच्या आयुष्यामध्ये सोळाव्या वर्षी घडलेलं आहे. मग या संपूर्ण प्रेम प्रकरणावर, अंकिताच्या लव्ह स्टोरीवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.